तर आता किती वाजले?
7:30.
7:30. तर विषय काय झाला, म्हटलं आधी हे टेक आपल्या फॅमिलीवर शेअर करा. काय काय जण मधनच व्हिडिओ बघतात, काय काय शेवटलाच बघते, ते फेऱ्याचा व्हिडिओ वगैरे असला तर, त्यामुळे त्यासनी कळत नाही नक्की काय विषय झाला आहे. मग म्हटलं आधीच टेक घेऊया. तर भद्रा शेड आपले एक नंबर पळाली. फक्त आपले एक सबस्क्रायबर फॅमिली मेंबर होते, त्यासनी म्हटलं दादा असा असा व्हिडिओ करा. त्यात काय झालं, गाडी बाहेर गेली पहिल्यांदा.
बॅरिकेडवर.
बॅरिकेडवर कोणाची म्हणजे जो नंदी आपण घातलेला ते म्हणजे ते सुट्टी जरा घडलं, नंदी काय तो बाहेर जात नाही. पण तुम्ही पुढं बघाच नंदी कसा पळाला तो. तिथं जरा चुकीमुळे जरा झालं. मग त्यांनी काय केलं, तिथं व्हिडिओ बंद केला. परत भद्रा पुढं आला, परत त्यांचं त्या भाद्राकडे लक्ष राहिलं, त्या नंदीकडे लक्ष राहिलं. आणि तिथनं पुढं जो भद्रा पळाला, तिथनं पुढं तर लयच पळाला, मागणं गाडी सुटून म्हणजे चांगला पळाला. ते काय व्हिडिओ त्यांनी केला नाही, म्हणजे एवढा केला ते आपण फॅमिलीवर शेअर केला आहे. आणि ज्यांनी व्हिडिओ केला म्हणजे जे बघायला होते त्यासनी पण माहिती आहे भद्रा कसा पळाला. ते झालं. आणि पिंटे शेटला आपण डावीनं फेरा टाकला पहिल्यांदाच बैलाबरोबर, कारण तो बैल आपला जो घातलेला आपण तो उजवीच खांदी आहे, त्यामुळं पिंट्या म्हणावा असा उजवीगत पळाला नाही डावीनं. ती आपली फॅमिली शेअर आणि पिंट्याचा पण फेरा पुढं आहे, तो पण बघा. चला.
चला.
तर आपण सकाळपासून नंदी दाखवलेला नव्हता हा शंकर, मानकवाडीचा शंकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आर्यन हराळे.
आर्यन हराळे. तर नियोजन आमचं होतं फेऱ्याचं, म्हणजे रायबा बा आपला रायबा ह्यो ब्रह्मा आणि नाही रायबा आणि ब्रह्मा यांचं आणि सुलतानचं नियोजन होतं फेऱ्याचं. तर ह्या दादांचा म्हणजे तुमचा फोन आला का तुमच्या भावाचा? तर ह्यांच्या भावांचा फोन आला की उद्या ज्याला ब्रह्मा पाहिजे आपला ह्यो भद्रा पाहिजे फेऱ्याला. आईला म्हटलं आमचं नियोजन आहे. तर ते म्हटले ते फेरं टाकण्यापेक्षा आपण गट्टू फायनल खेळूया, चालतंय म्हटलं. मग हा नंदी शंकर गाठला आपण ह्याच्यावर बादरावर. आईला म्हटलं असं तसं निघालो, मग म्हटलं लागलाच आपला रायफल घेऊन जाऊया. मग रायफल आणला. तर ह्यो हाय उजवी खांदी फक्त, हा नाही
उजवा खांदा आत बाहेर.
उजवा खांदा फिट आत बाहेर. तर याचा आपण टाकला बादरावर. आणि आपलं सगळ्या फॅमिलीला माहिती आहे नशीब आपलं कसं आहे. आली बाहेरनं चिठ्ठी, तर यांचा नंदी आला बाहेरनं. आणि विषय काय झाला की जरा आपलं सुट्टीला काम गंडलं, म्हणजे बादराच्या एक नंबर गटात एक नंबर तासाव भद्रा आला आणि हा शंकर. तर ह्यो बाहेरनं आला, भद्रा आतनं आला. आणि विषय असा झाला की जरा सुट्टीला काम गंडलं, ह्यो बैल कधी बाहेर जात नाही. जरा सुट्टीत काम गंडल्यामुळं हा नंदी गेला जरा बॅरगेडवर. तिथनं परत गाडी लागली आपली सुराला परत. मग गाडी एक नंबर पळाली. खरं असू दे, परत टाकला आपण रायफलभर म्हणजे पिंट्या. पिंट्यावर हे उजवे असल्यामुळं पिंट्याला आपण उजवे तुम्हाला ते 2 ते 3 वेळा पळवला. मग डावीनं म्हटलं ट्राय करा, तर पिंट्या डावीनं म्हणावा असा पळाला नाही. खरं ह्या साहेबांनं दुसऱ्या फेऱ्याला आत ओढून पळत होता, सळा पळ म्हणत होता थोडक्यात. तर चांगला पळाला, म्हणजे पिंट्याला यानं समजावून घेतलं, म्हणजे उजवी खांदी फिट्ट आहे. आणि अचानक नियोजन झाल्यामुळं आपल्या फॅमिलीवर शेअर करता आलं नाही. दादा धन्यवाद.
जे मुंबईचे आहेत ना, त्यांनी पायरा गेला, त्यांचं नाव काय? सत्यजित खोत. ते अचानक नियोजन झाल्यामुळं सगळ्यांचं म्हणजे अचानक सगळं जुळलं. आणि हो, रायबाला का फेरा टाकला नाही या प्रश्नाचं उत्तर, कारण की हा नंदी आहे उजवी, फक्त डावी पळत नाही आणि रायबा शेट आपला आहे उजवी, त्यामुळे म्हटलं रायबाला नको. तर आभार आहे तुम्ही नंदी दिल्याबद्दल. आणि हा मानकवाडीचा नंदी आहे शंकर आणि खूप अग्रेसिव्ह आहे बरं का. चला. हा हो, तुमचं नाव काय दादा? संभाजी खोत. हे तुम्ही दोघंच असता मैदानात हा? हे दोघंच असते ती नंदी घेऊन. किती नंदी आहेत? पाच नंदी आहेत. चालतंय दादा. बाळा, काय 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 काय? अय, गाडी कोणी घेतली बघा. थांबल्या थांब, आंबल्या थांब, आंबल्या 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 थांब थांब थांब, अरे थांब के. मला काय काय हा तेच की गाडी घालत कशा तरी त्याची गंमत बघ की. नो काय म्हणा रणजित, त्याला गाडी द्यायची का ना आमल्याला? तू सांग, गाडी द्यायची का?
त्याला गाडी येत नाही. नाही तर गाडी.
नो नो, सकाळी व्हिडिओ केलेला नव्हता मी.
जरा वाटलं की नाही.
आता आता सांगतो की मला सकाळी का गाडी दिली नाहीस तू?
माझा विश्वास नव्हता.
आता माझा विश्वास नाही.
नाही नाही, बरोबर घे. मोकळी गाडी आहे म्हणून मी घेतो. पण वाटलं की नाही घे गाडी.
सकाळी मला काय म्हणलं माहिती का?
वाटलं घे की मी चालवली आधी पिकअप. मी घेत नाही गाडी म्हणून एवढाच विषय आहे. मला इथे गाडी.
सकाळी का मी काशीगाव पर्यंत तीन नंदी घेऊन गेलो.
अरे बैल होतं म्हणून नको म्हटलं होतं मी. आता बैल असता-
मला म्हणला नाहीच, तू गाडी घ्यायचीच नाही मला.
बैल बैल असते मी म्हटलं. चल बस बस, तुला वाटलं की हे गाडी लगेच.
तर आम्ही आमल्याकडे बसतो रंजा. आला का त्याला का स्टार्टर मारा पण येतोय.
मला का मी गाडी चालवतोच हुशार.
काय झालं?
तसं नाही आमल्या उजव्या साईडचा आरसा मोडला रायबानं त्या
होय की, होय की. अरे होय
होय हो, कुठे घालायचं?
थांब,
होय की, होय की.
काय म्हणते ती पोरगं बघ.
ती काय म्हणाला, वाढायला लागली कोणाकडे गाडी दिली. चला अमोल शेठ, हँडब्रेक लावलेला नाही का तेवढा चेक कर फक्त.
चालवते आता.
नाही नाही लावलं.
नाही ना हो?
तुला वाटलं की नाही तेव्हा गाडी घे.
वाटलं की वाट.
चालू की.
कुठं तुझ्या?
<laughs> ए, शिवी देऊ नका, व्हिडिओ चालू आहे ते ना हो?
तर आम्ही जाणार आहे, आम्ही जाणार होतो फेऱ्याला. टग्यामुळे का नाही काय अवघड झालं. तर आम्ही जाणार होतो फेऱ्याला. ये काय येतो.
तर आम्ही जाणार होतो फेऱ्याला आज रायबाला नाही, याला भद्राला न रायफलला घेऊन. तर काल एका दादांचा फोन आला की भद्राबर मैदान करूया का? तर म्हटलं फेऱ्याला जाणार आहे. तर ते म्हटले फेरा म्हणूनच मैदान करूया, गट्टू फायनल मैदान पडले विंगात, तर चालतंय म्हटलं. मग आता काय करणार आहे, भद्राला आणि या रायफलला घेऊन जाणार आहे. रायफलचा पण तिथे एक फेरा टाकणार बैलाबरोबर आणि भद्राला पण घेऊन निघालो. बघा आता भद्रा शेट कसं पळतील. भद्राचं तसं म्हणा गेलं तर फेरा पण नाही, मैदान पण नाही, डायरेक्ट मैदानातच काढला भद्राला. आणि रायफलचं पण पहिलंच पहिल्यांदाच बैलाबरोबर फेरा आहे. शिकायला का थांब तिला का इथं येऊन असं लागा तिला का दमू तिला का टग्या. आता आवरायचं आहे मला.
तर चिकू आज निघालेले आहेत भद्रा आणि पिंट्या गट्टू फायनलला. कुठे निघालेत रायबा? अरे अरे अरे
इकडे वर. तर विषय काय झालाय, काल टाकायचं होतं, म्हणजे आज फेरं टाकायचं होतं.
गाड हा.
मग तोवर काल एका दादांचा फोन आला. एका दादांचा फोन आला की म्हणते भद्राबर गट्टू फायनलचं मैदान खेळूया का, म्हणजे ह्याच्यावर.
हा.
तर मी म्हटलं अहो फेऱ्याला नियोजन झालं. ते म्हणजे मग फेरा टाकण्यापेक्षा आपलं मैदान करूया.
हा.
आणि म्हटलं काय करायचं, आणि त्यांचा नंदी आहे उजवी खांदी फक्त पळतो आणि याला आपण डावी पळवल्याला माहिती आहे का, त्यामुळे ते मध्ये करूया.
हा. हो.
ओके म्हटलं डन. फक्त
अहो ही मारते मला माराय बघते तर.
फक्त विषय काय माहिती आहे का, रायबाला पण न्यायचा होता, तर ते नंदी आहे उजवी खांदी, त्यामुळे म्हटलं बरं राहू दे.
हा.
मग म्हटलं लागला पिंट्याला पण आणतो एखादा फेरा द्या, कारण घोड्यावर बास केला जाता याचं फेरं.
हम्म. हो.
मग आता बघूया फेरा.
आणि माझी इच्छा होती की रायबाला घालवायचा, पण त्यांचा पण नंदी आपल्याच गाडीत भरायचा, त्यामुळे कॅन्सल.
हो, त्यांचा आता भरायचा आहे आणि वेळ झालाय भरपूर. पिंट्या या या.
पिंट्या जा. आई गो, पिंट्यानं ऐकलं की चिक्या तुझं काय.
काय बघ आवड.
हा आले. हा पिंट्या जोश मध्ये.
पिंट्या बघितलंस का काय नाही त्याला, सकाळपासून वैरण नाही फिरण नाही आणि बघल्याला पण नाही, कारण त्या दादाच पुण्याला आली तुझे.
अचानक आणि अचानक झाले ना नियोजन. नाही आता कसं थंडीचं सकाळ उठून चालते विधून.
नाही नाही अचानक म्हणजे आधी तिने सांगितलं असतं ना एक 2 दिवस आधी, तर आता धुवून बिवून गुलाल लावून धुवून.
हा. ऐ वांड झाले हं? ही ब्रह्मा टू होईना म्हणजे बरं.
स्टार बॉ.
हॅलो.
हॅलो.
हा.
कुठं आहे म्हणलं?
आता बैल भरलाय बघा.
आलोच म्हणा, आलोच.
काय लय उशीर केला सराव.
भरला भरलाय बघा. अहो काय सांगू तुला, झाले भरली, दोन्ही पण भरली आहे. मिळते चिठ्ठी तिथं.
चिठ्ठी मिळायला लय चिठ्ठी घेत नाही होती.
हा बरं, मी एका तिथं आहे आपलं, त्याचं फोन लावू का लगेच?
म्हणजे कसा विषय माहितीये का?
हा.
25 चिठ्ठ्या किती तू?
होय होय, नाही जातोय टायमात आपण.
या या.
हो.
तुम्ही या, कुणाला फोन करू नका, काय करू नका, लवकर या.
आता का झाले भरली तीच बैल.
हा, नाही परत बाहेर चिठ्ठ्या घेऊन काय पळायचं?
चालते चालते, आलो आलो.
न जमायला काय झालं हा?
हा?
न जमायला काय झालं?
बैल गाठी पण मारत नव्हते.
सगळं शिकलं पाहिजे हो. आज कशी वेळ आल्या सांगा, एकट्यानं करायचं.
ह्या साहेबांसाठी केलं नियोजन. ती पण साहेब फुल फवाऱ्या बाई. कसा गेला पिंटे होय तसा.
भद्रा. होय अहो. हो का, ह्याला पण जायचंय आता?
त्याला भरताना का नाही तुला सांगतो, म्हणजे आणा गेलो का
हा. हा, कुणाला?
रायफल लागे.
हा.
आणा ह्याच्या जागे ब्रह्मा जागे उचलून टाकल्याला पिकअप मध्ये.
हा.
चल वर चल, वर चल चल चल
चल.
रायबा तसं जायचं पहिला वर चढून. थांब जातो जातो. चल
चल. हा, ही सवय छान. जावा.
या.
जा पिंट भद्रा.
आला आलाय, दोघं भाऊ भाऊ दिसतील.
<laughs>
एकदा ही गाडी पळवणार आहे.
पळवा की.
हे तर दा दा उड.
बाद झाले की एक दाव त्याला.
आणि असं बा मध्ये बैल घालायचं तिथे.
चला तर मी ही दावं बांधून घेते भद्राला तिकडच्या बाजूला.
ओढून मारलेस का?
काय माहिती कसं बांधले, तुम्ही करा की नंतर व्यवस्थित. अमोल भाऊजीसनी फोन करू काय?
चल बघा.
चला तर आता ह्यांनी घेतील भद्राला बांधून, मी अमोल भाऊजींना फोन करते. काय?
ही ही करते का लागतात?
हा.
आता रायबाचा आपण गट्टू फायनल करायला पाहिजे.
होय खरंच, ते फेऱ्या काढण्यापेक्षा आता.
म्हणजे कसं माहिती आहे का, सवय पण लागेल मैदानची.
हा. मग आता कधी आहे का गट्टू फायनल? कुठं का असं ना ती फेर टाकायचं तामझाम करस तर गट्टू फायनलला जात जावा. हा.
नाही नाही, आता मैदान चालूच आहे ते, आता मैदान बुकिंग झालेच की.
झाले की नव, असं फेऱ्याऐवजी गट्टू फायनल करायचं.
हा, आता आता फेऱ्याच्या ऐवजी कुठं गट्टू फायनल तिथं न्यायचं, म्हणजे मैदान पण होतंय आणि त्याला सवय.
हा, आणि ते चार गाड्यात पळतोय हो तो मेन म्हणजे.
होय.
ह्यो महत्वाचा विषय. ओ, इकडचं दावत आकडताय का भद्राचं? जरा लूज पडले. कशाला लावताय आता तिथे गेल्यावर आणि काड काड घाल घाल. हा.
माग सरला बिरला म्हणजे माग सरतील ग.
हा हा अमोल भाऊजी वाजत गाजत आलीच. म्हणजे घरात असं दाखवणार आहे ती काय मी रिक्षावर गेलोय?
हा?
घरात असं दाखवणार आहेत की मी रिक्षावर आहे?
होय.
<laughs> तर बघा किती स्ट्रगल आहे लाईफ मध्ये, असं दाखवावं लागतं.
म्हणजे माझ्या शिवाय देत असेल ह्याच्यात तर कायम काय ना काय असतं तिथं.
आणा की म्हणा इकडं आत. किल्ली घेऊन जाऊ मी?
हा?
किल्ली घेऊन जा का ताडकू?
हो ना, हो. परत मला यायला लागेल.
मग मलाच दिली सा हो काही. तर भाऊजीसने पण आज खरंच काम होतं, ही माणसं सोडायचे त्यांना त्या सगळी कुठं कामाला. जाऊ द्या बिंदास, घ्या खंडोबाचं नाव, बाळूमामांचं नाव. ओ भाऊजी, या इकडं. रिक्षा आणताय ना? रिक्षा इकडे लावताय ना का? बर बर, चला. आज स्वतः हे घेऊन निघालेत. बाळा, आपण दोघं इथंच आहे. आणि दीदी आणि दुर्गा का आले त्या काय माहित. काय आणा इकडं भाऊजी.
नाही,
सोन्या मागणी तुम्हाला गट काढा आलोच. सोन्याला माहित नाही कुठली बैल घेतली नाही अजून.
काय खालते रे देणार?
अरे बाबा, काय पाहिजे का?
आज रायफल सेट पहिल्यांदा डावी नाही, पहिल्यांदाच बायला बरं आहे. बघ आज काय करते. चला ए, तू बांधा लागला. थांब जरा बाळा, थांब, लोड घेऊन नकोस.
नाही बोल बोल.
बांधा घेऊन.
काय का तू माझ्या विश्वास नाही. गाडीत गाडी चालतो मी का ठेवायची.
दे, दे. या तिकडे बांध. या नंदीवर सगळं नवीन ट्राय झालं. डावी त्याला पहिल्यांदाच बैला बरोबर आणि तो पण बैला बरोबर पहिल्यांदाच.
लगा लगा लई झुम झुम.
जळलं पाहिजे.
यार टाकाय गेली बरं का एक नंबर मध्ये.
कसा हुशार आहे, कसा हुशार आहे, बादशाह आहे. अरे मालकाला काय झालं, आपण म्हणणार अचानक उघड झालं, आलो बाब्या. अरे यो बैल मोकळं घेऊन येत नाही कोण. गाडी आज त्या त्याला त्या गाडीत मालकाला घेऊन हे आता काय?
हे टाकाय गेली ती मग एक नंबर मधली. नाही नाही, कडे नाही, एक एक नंबरवर नाही. फिरले फिरले.
नाही.